Digpal Lanjekar दिग्दर्शित Sant Dnyaneshwaranchi Muktaai हा चित्रपट अठरा एप्रिलपासून सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. चित्रपटात संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांचा अद्भुत जीवन प्रवास दाखवण्यात आला आहे. सध्या सगळीकडेच चित्रपटाचं कौतुक केलं जात आहे. चित्रपटातील अभंग म्हणजे जणू काही विठुराया आपल्या सोबतच आहे याची जाणीव करून देतात.
अर्थच आहे नित्य नूतन जीवनशैली.
यम यम मतमिदम नित्यमनुतिष्ठन्ति मानवा श्रद्धावंतो न सूयंतो मुच्यन्ते तेपि कर्मभिः. अर्थात जो मनुष्य अगाध श्रद्धेने भगवंताला शरण जातो तो कर्मबंधातून मुक्त होतो, म्हणजेच पापातूनही मुक्त होईलच ना.
तर चित्रपटातील प्रत्येक सीन तत्वज्ञान शिकवतो. चित्रपटातील सगळ्यात चर्चेत राहिलेला सीन म्हणजे भिंत चालवण्याचा सीन. हा सीन नेमका कसा शूट झाला हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. चित्रपटात निवृत्तीनाथांची भूमिका साकारणारा अभिनेता अक्षय केळकरने त्याच्या यूट्यूब चॅनलला एक ब्लॉग शेअर केला आहे, ज्यामध्ये या सीनचे बी टी एस दाखवण्यात आले आहेत.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ultra Marathi BUZZ.